Morshi शहरातील तारामाता संस्थान येथे रविवारी एक भारत श्रेष्ठ भारत अभियानाअंतर्गत भोई समाजाचा भव्य मेळावा तसेच ज्येष्ठ नागरिक व गुणवंत विद्यार्थ्यांच्या मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला हार अर्पण व मत्स्य महर्षी स्वर्गीय खासदार ज्योतिराम बर्वे यांच्या प्रतिमेची पूजन करून करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राज्यसभेचे खासदार डॉक्टर अनिल बोंडे तर उद्घाटक म्हणून वर्धा लोकसभेचे खासदार रामदास तडस, महाराष्ट्र पशु व मत्स्य विज्ञान विद्यापीठ नागपूरचे अविरत शिक्षण परिषदेचे सदस्य वासुदेव सुरजुसे, Morshi नगरपालिकेचे उपाध्यक्ष आप्पा गेडाम, वरुड येथील सेवानिवृत्त प्राचार्य अरुण कावनपुरे, प्राध्यापक वासुदेव बावने, अमरावती येथील सहाय्यक मत्स्य व्यवसाय आयुक्त सुनील जांभोळे, आसरा माता ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष रवींद्र मोरे, Morshi नगरपालिकेच्या माजी नगराध्यक्षा सुमंगला श्रीराव, भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष प्रवीण राऊत, भाजपा शहर अध्यक्ष सुनील ढोले प्रामुख्याने व्यासपीठावर विराजमान होते. यावेळी खासदार डॉक्टर अनिल बोंडे व खासदार रामदास तडस यांच्या हस्ते Morshi तालुका पॉवर ऑफ मीडियाचे अध्यक्ष पत्रकार संजय गारपवार, निर्भय मच्छीमार सहकारी संस्थेचे अध्यक्ष गजानन आमझरे, सेवानिवृत्त प्राचार्य अरुण कावनपुरे तसेच डॉक्टरेट घेतल्याबद्दल प्राध्यापक वसंत बावने, सुभाष श्रीनाथ, भीमराव आमझरे, खुशी मनोहर सुरजुसे आणि गुणवंत विद्यार्थ्यांमध्ये अनुष्का गारपवार, पायल अमझरे, वरुड येथील भोई युवा संघाचे अध्यक्ष सुखदेव सुरजुसे, निकू बावने व सलोनी परसवाडे, अर्चना नांदने इत्यादींचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी भारतीय जनता पार्टी भोई समाज शहराध्यक्ष रवींद्र मोरे, वासुदेव सुरजुसे यांच्या हस्ते खासदार डॉक्टर बोंडे व खासदार तडस यांचा शाल व सन्मान चिन्ह देऊन भोई समाजाच्या वतीने सत्कार करण्यात आला. संजय गारपवार, Vidarbha news, Morshi.
प्रत्येक जातीमधल्या गुणवंत लोकांचा सत्कार केला पाहिजे. कोणी समोर येत असेल तर त्यांना समोर आणलं पाहिजे. कोणी सैन्यात जात असेल तर त्याला पुरस्कृत केलं पाहिजे. कोणी चांगली पत्रकारिता करत असेल तर त्याला वाव दिला पाहिजे. एखादं संगीतामध्ये असेल, एखादं रनिंगमध्ये असेल, त्याला प्रोत्साहन दिलं पाहिजे. त्याच्यासाठी हा कार्यक्रम आहे. आणि आज आपले रवींद्रजी मोरे यांनी मोर्शीमध्ये हा कार्यक्रम घेतला. मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो.
कारण आपल्या समाजामध्ये दोन तीन गोष्टी महत्वाच्या आहेत की आपल्या समाजामध्ये किती लोक शिकतात, किती लोक शिकून पुढे जातात, आपल्या समाजाची आर्थिक परिस्थिती कशी आहे, आपल्या समाजाचा व्यवसाय कसा आहे, आपल्या समाजामध्ये किती लोकांना नोकऱ्या मिळतात, आपल्या समाजामध्ये किती लोकांना घरं मिळतात, हे सगळं पाहण्यासाठी कोणी ना कोणी समोर आलं पाहिजे. आपल्या समाजातलंच कोणी ना कोणी समोर आलं पाहिजे. समोर आलं तर तो समाजातल्या गरीब माणसाला हात देऊ शकतो. आता खासदार साहेबांनी अतिशय चांगलं सांगितलं. खासदार साहेब तेली समाजाचे भारताचे अध्यक्ष आहेत.